हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत मस्त झटपट अगदी 5च मिनिटांमध्ये तयार होणारी आणि मुलांच्या डब्यासाठी झटपट अशी high protein recipe. खूपच झटपट होते, नक्की घरी ट्राय करून बघा. हेल्दीसुद्धा आहे आणि पटकन होणारी आहे. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मूग, अख्खा मूग आणि एक वाटी तांदूळ, तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, कारण आपल्याला सकाळी मुलांना डबा द्यायचा असतो. तर रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा. तुम्ही बघू शकता हे मस्त असं भिजलं आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार आपण अगदी थोडेसे जिरे घातले. साधारणतः पाव चमचा आपण जिरे घातले आहे. मूठभर शेंगदाणे घालायचे, कारण शेंगदाणेसुद्धा मुलांच्या हेल्थसाठी चांगले असतात. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालायची. फार तिखट नाही आहे म्हणून 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्यामध्ये एक वाटीभर आपल्याला पाणी घालायचे आणि छान बारीक असं हे आपल्याला वाटून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपण हे वाटून घेतलं आहे. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, पण आपण जास्त भाज्या न वापरता सुद्धा हा पदार्थ बनवू शकतो. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर भाज्या अवेलेबल नसतील किंवा तुम्हाला झटपट मुलांना काहीतरी द्यायचं आहे तर पटकन हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. त्यानंतर अगदी थोडंसं त्यामध्ये आपण पाणी घातलं आहे, हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इडली डोशाचं जसं पीठ असतं त्या पद्धतीचंच पीठ आपल्याला इथे हवं आहे. तर आपलं पीठ रेडी आहे, म्हणजे आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण याचे छोटे छोटे डोसे तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. तर मी इथे तुपाचा वापरसुद्धा करू शकता, पण आपण थोडंसं तेल सोडूया. त्यानंतर त्यावर आपण बॅटर टाकायचं आहे आणि थोडासा जाडसर असा डोसा तयार करायचा आहे. जर तेव्हा मुलांना क्रिस्पी असा डोसा आवडत असेल तर थोडं पातळ बनवलं तरी चालणार आहे, पण मुलांच्या डब्यामध्ये द्यायचं आहे, थोडं मऊसूत राहावं म्हणून आपण इथे थोडासा तो जाडसरच ठेवायचा आहे. म्हणजे खूप जाड पण ठेवायचा नाही किंवा खूप पातळ पण करायचं नाही, तर मीडियम असा आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे जसं आपण उत्तप्पा बनवतो, उत्तप्प्याला थोडंसं जाडसर मिश्रण आपण ठेवतो, तर तसं न ठेवता थोडंसं पातळसर आपण इथे पसरून घेतलं आहे आणि त्यावर आपण थोडंसं तेल सोडलं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी लाल मिरची पावडर आपण इथे टाकून घेतली आहे. म्हणून हिरव्या मिरच्या वापरताना काय करायचं, मिरच्या वापरताना थोड्याशा कमी वापरायच्या आहे. आणि इथे आपण लाल तिखटसुद्धा वापरणार आहोत. लहान मुलांना तुम्ही देणार असाल तर इथे मिरची पावडर वापरली नाही तरी चालणार आहे. ती व्यवस्थित अशी पसरून घ्यायची, तुम्ही बघू शकता, त्यामुळे ती खूपच सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर त्यावर आपल्याला भरपूर असा कांदा घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुम्ही यावर गाजर घालू शकता, बीट घालू शकता किंवा तुमच्या मुलांना जी भाजी आवडत असेल ती भाजीसुद्धा तुम्ही बारीक चॉप करून यावर घालू शकता, कोबी घालू शकता किंवा शेजवान चटणीसुद्धा यावर खूप सुंदर लागते किंवा बारीक शेव तुमच्याकडे असेल तीसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आणि त्यानंतर त्यावर आपण जाडसर दाण्याचा कूट घालायचा आहे. भाजलेले जे दाणे असतात त्याचा कूट करून घ्यायचा, अप्रतिम अशी चव येते आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यानंतर इथे आपण चीज क्यूब घेतला आहे, कारण मुलांना आवडतं ती चीज आणि इथे प्रोसेस चीज आपल्याला वापरायचे. तुम्ही मोझरेला वापरू शकता किंवा कुठलंही चीज तुम्ही वापरू शकता. आणि हे चीज यावर छान असं किसून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा हा पदार्थ आपला दिसत आहे. पौष्टिक आहे, झटपट आहे. घरामध्ये जर भाज्या अवेलेबल नसतील तर हा पदार्थ तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघू शकता. मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी तर उत्तम आहे किंवा ब्रेकफास्टसाठी तुम्ही हा बेत करू शकता. खूप छान लागतो. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे बाहेरून काही आणायची गरज नाही आहे, कारण चीज नाही वापरलं तरी चालणार आहे. आणि यावर तुम्ही टोमॅटो केचप लावू शकता किंवा शेजवान चटणीसुद्धा लावू शकता. तर मस्त असा हा तुम्ही बघू शकता आपला डोसा रेडी आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच थोडंसं 2 ते 3 मिनिटे हा छान होऊ द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा तो दिसत आहे. चवीला तर भन्नाट लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. छान असा भाजून झाल्यानंतर हा आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आता आपण दुसरा डोसासुद्धा तयार करणार आहोत. म्हणजे कट डोसा म्हणू शकता किंवा स्टफ डोसासुद्धा म्हणू शकता. जर तुम्हाला यावर कांदा घालायचा नसेल किंवा कुठलीही भाजी वापरायची नसेल तर फक्त बटाट्याची भाजी तुम्ही यावर लावू शकता किंवा टोमॅटो केचप लावा, त्यावर बटाट्याची भाजी घाला आणि हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर याच पद्धतीने आता आपण वेगवेगळ्या पद्धतीने स्टफिंग करूनसुद्धा करू शकतो. तर तुम्ही बघू शकता मस्त असा तो हिरवा गार दिसतो. यामध्ये तुम्ही थोडासा पालकसुद्धा घालू शकता बरं का, कारण पालक हा मुलं खात नाही. बऱ्याचदा मुलांना पालकाची चव आवडत नाही, म्हणून यामध्ये तुम्ही थोडासा पालक जरी घातला तरी एक छान पौष्टिक असा पदार्थ आपला तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतोय, चवीला भन्नाट आहे, कारण अख्खा मूग जो असतो तो हाय प्रोटीन असतो आणि मुलांच्या वाढीसाठी प्रोटीन, कार्बोहायड्रेट सगळंच महत्त्वाचं असतं. म्हणून मुलांना हा पदार्थ नक्की बनवून द्या. शेंगदाण्याचा कूट घातला आहे त्यामुळे छान क्रंचीनेस आपल्या डोस्याला येतो. कांद्यामुळे छान अशी आंबट मस्त अशी क्रंची चव आपल्या डोश्याला येते आणि त्यावर मस्त असं चीज घालायचे, कारण चीज हे सर्वांनाच आवडतं. आणि याच पद्धतीने आपण डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर हा डोसा आपण वेगळ्या पद्धतीने फोल्ड करूया आणि कट डोसा जसा असतो त्या पद्धतीने हा डोसा आपण मुलांच्या डब्यामध्ये कट करून देऊ शकतो. जर तुमची मुलं खूप छोटी असतील, त्यांना असा अख्खा खाणं जमत नसेल तर अशा पद्धतीने कट करून घ्या आणि मग तुम्ही मुलांना देऊ शकता. याबरोबर सॉस द्या किंवा चटणी द्या किंवा असाही खूप छान लागतो. त्यामुळे तुमच्या मुलांची आवड बघा, तुमच्या मुलांना काय आवडते आणि त्यानुसार तुम्ही याबरोबर देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मोठ्या माणसांना द्यायचं असेल तर दह्यासोबतसुद्धा तुम्ही हा देऊ शकता.
जर तुम्हाला स्टफिंग करायचं नसेल तर तुम्ही साधा असा प्लेन डोसासुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीचा प्लेन डोसा बनवा आणि तोसुद्धा तुम्ही दह्याबरोबर चटणीबरोबर खाऊ शकता. तर मस्त असे हे डोसे आपले तयार आहेत, तुम्ही बघू शकता. स्टफ डोसा, कट डोसा म्हणू शकतो. खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.